I P L दोन हजार सव्वीस ऑक्शन, Mumbai Indians कोणावर बोली लावणार, Mumbai Indians कोणत्या खेळाडूला टार्गेट करणार, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मुंबई इंडियन्सकडे पर्स कमी पण टॅलेंटवर नजर जबरदस्त. I P L दोन हजार सव्वीसच्या ऑक्शनमध्ये Mumbai Indians कोणाला टार्गेट करणार, ही नावे ऐकून आपणास धक्काच बसणार आहे. तर सर्वप्रथम महत्त्वाचं हे आहे की मुंबई इंडियन्सची पर्स यावर्षी खूपच कमी आहे. फक्त दोन पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये मुंबई इंडियन्सकडे पैसे आहेत, म्हणून मोठे स्टार्स घेणे शक्य नाही. जसे की कॅमरन ग्रीन यासारखे स्टार्स मुंबई इंडियन्सना घेणे शक्य नाही. पण मुंबईचा प्लॅन एकदम स्पष्ट आहे. कमी किमतीत धमाकेदार भारतीय टॅलेंट आणि एक दोन परदेशी व्हॅल्यू फॉर मनी असणारे खेळाडू. तर Mumbai Indians यावेळी गॅप फिलिंगवर फोकस करणार आहे. मुंबई इंडियन्सला एक फिनिशर हवा असणार आहे. नंतर डेथ बॉलिंगला बॅकअप म्हणून जसप्रीत बुमराला बॅकअप म्हणून त्यांच्याकडे खेळाडू ते घेतील. तर मिडल ऑर्डरमध्ये एक चांगला बॅट्समन आणि wicket keeper, backup wicket keeper म्हणून ते शोधण्याचा प्रयत्न करतील. तर ते डेव्हिड मिलर पहिला मोठा टार्गेटमध्ये फॉरेन फिनिशर डेव्हिड मिलर. मुंबईचा सर्वात सगळ्यात मोठा फोकस म्हणजे डेव्हिड मिलर असणार आहे. हो, साऊथ आफ्रिकेचा मिस्टर किलर मिलर. रोहित स्काय तिलक हा टॉप ऑर्डर मजबूत आहे, पण मुंबई इंडियन्सकडे फिनिशरची कमतरता आहे. मागील वर्षी आपण पाहिलेच असेल. त्यामुळे Mumbai Indians डेव्हिड मिलरला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे मुंबई इंडियन्सला एक अनुभवी आणि मॅच फिनिशर हवा आहे आणि मिलर परफेक्ट फिट बसणारा खेळाडू आहे. जर बजेटमध्ये डेव्हिड मिलर मिळाला तर त्याच्यामागे Mumbai Indians जाऊ शकते. नंतर आकाश मधवाल. I P L दोन हजार तेवीसमध्ये Mumbai Indians प्लेऑफमध्ये नेणारा हिरो म्हणजे आकाश मधवाल होता. तो टीम बाहेर नंतर दोन हजार चोवीसमध्ये मुंबई इंडियन्सने त्याला काढून टाकले, पण दोन हजार सव्वीस ऑक्शनमध्ये मुंबई त्याला परत आणण्याचा फुल प्रयत्न करणार आहे. Bumrah plus Madhwal death bowling option Mumbai इंडियन्सचा शानदार होणार आहे. तर Anmolpreet Singh, Indian middle order batsman. Indian middle order depth वाढवण्यासाठी मुंबई इंडियन्सचा फोकस अनमोलप्रीत सिंगवर असणार आहे. तो ॲग्रेसिव्ह आहे, फॉर्ममध्ये आहे आणि कमी किमतीत बसतो. मुंबई इंडियन्सला असा खेळाडू हवा जो स्पिन चांगला खेळेल आणि नंबर चार पाचला सेट होईल. स्थानिक खेळाडूवर मुंबई इंडियन्सची नजर असणार आहे, म्हणजे सरप्राईज पॅकेज, जसं की पृथ्वी शॉ. शॉला देखील Mumbai Indians आपल्या टीममध्ये परत आणण्याचा प्रयत्न करणार आहे. किंमत कमी असेल तर Mumbai Indians त्याला रिस्क रिवॉर्ड बाय म्हणून घेऊ शकते. नंतर ला राहुल चहर लेग स्पिन बॅकअप म्हणून त्यालाही घेऊ शकते, परंतु राहुल चहर याची प्राईस खूप सात आठ करोडवरती जाणार आहे. म्हणून एम आयकडे पैसे कमी असले तरी त्यांची नजर भारी आहे. फक्त एक दोन स्मार्ट बायजने मुंबई परत टॉप फॉर्ममध्ये टीम बनू शकते. तुमच्या मते कोणावर मुंबई इंडियन्स बोली लावेल, डेव्हिड मिलर की आकाश माधवाल? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.